नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 2221 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल जाते काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेली 19 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जाते काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 8 क्विंटल, जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जाते काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी अवकालेली 5 क्विंटल, जास्तीत दर आहे 8900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद.